नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तीस दिवसानंतर या तीन राशींच्या नशिबाला मिळणार कलाटणी, सूर्याच्या राशी बदलाने मिळू शकेल बक्कळ पैसा न संपत्ती, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या तीस दिवसानंतर तीन राशीच्या नशिबाला मिळणार कलाटणी याबद्दल या ठिकाणी माहिती आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल बघा, तीस दिवसानंतर या तीन राशीच्या नशिबाला मिळणार कलाटणी, सूर्याच्या राशी बदलाने मिळू शकेल बक्कळ पैसा आणि संपत्ती. पहा, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहाचा राशीबदल काही राशींसाठी शुभ तर काहींसाठी अशुभ ठरत असतो. यात ग्रहाचा राजा सूर्यदेव मेष राशीत आहे, जो दोन दिवसांनी राशी बदल करणार आहे. चौदा मे रोजी सूर्य मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करेल. सूर्य चौदा मे रोजी सायंकाळी सहा वाजून पाच वाजता सूर्य वृषभ राशीत या ठिकाणी वृषभ राशीत म्हणजे प्रवेश करेल आणि पुढील तीस दिवस या राशीत राहील. यानंतर पंधरा जून रोजी दुपारी बारा वाजून सदोतीस वाजता म्हणजे बारा पॉईंट सदोतीस वाजता मिथुन राशीत प्रवेश करेल. सूर्याचे हे राशी परिवर्तन काही राशींच्या लोकांच्या नशिबाला कलाटणी देणारे असू शकते, ज्यामुळे तुमचे भाग्य उजळू शकते. काही लोकांच्या वैयक्तिक जीवनावर त्यांचा प्रभाव पडेल. सूर्यदेव चौदा जूनपर्यंत शुक्राच्या राशीत राहील. अशा परिस्थितीत सूर्याच्या संक्रमणाने काही राशींसाठी चांगला काळ सुरू होईल. चला तर मग सूर्याचे हे राशी संक्रमण कोणत्या राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पहिला आहे मेष राशी. सूर्याचे वृषभ राशीतील संक्रमण मेष राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरू शकते. या काळात त्यांचा आत्मविश्वास वाढू शकतो. त्यांचे संपूर्ण लक्ष त्यांना कामावर केंद्रित करता येईल, ज्यामुळे त्यांच्या कामाची प्रशंसा होईल. तुम्ही हातात घेतलेले काम पूर्ण करण्यासाठी जीव तोडून मेहनत घ्याल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. कोर्ट केसेसमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला तुमच्या जोडीदारांबरोबर वेळ घालवता येईल. यामुळे तुमचे प्रेमाचे नाते किंवा वैवाहिक जीवन सुखात व आनंदित असू शकते. हे आहे मेष राशीबद्दल. त्यानंतर सिंह राशीबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. सूर्याचा राशी बदल सिंह राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात कामाच्या ठिकाणी असलेल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होत तुमचा मान सन्मान वाढेल. सहकार्याकडूनही तुम्हाला सहकार्य लाभू शकते. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला तुमचे वडील आणि गुरु यांची पूर्ण सहकार्य मिळू शकेल.
धार्मिक कार्यामधील तुमचा रस वाढू शकतो. यासह कुटुंबात सुख शांती नांदेल. आरोग्याची काळजी तुम्ही घ्यावी लागेल. हे आहे सिंह राशीबद्दल. त्यानंतर आपण कुंभ राशीबद्दल माहिती घेऊया. कुंभ राशीच्या लोकांसाठी सूर्याचे राशी संक्रमण शुभ ठरू शकते. या काळात तुमचे आरोग्य सुधारू शकते. व्यवसायात येणाऱ्या अडचणी हळूहळू कमी होऊ लागतील. तुमच्या प्रतिभेच्या जोरावर तुम्ही सर्व अडचणीवर सहज मात करून यामुळे सहज मात तुम्ही कराल. यामुळे तुम्ही या ठिकाणी पहा, समाजाचा तुमच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन बदलेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला मानला जातो. तुम्हाला काही चांगली बातमी देखील मिळू शकते. व्यावसायिकांसाठी हा काळ खूप हा काळ खूप चांगला मानला जातो. हे आहे कुंभ या राशींसाठी. एकूणच या ठिकाणी येत्या या एकूणच अशा पद्धतीने वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहाच्या राशीबद्दल काही राशींसाठी शुभ तर काही काही काहींसाठी अशुभ ठरत असतो. एकूणच अशा पद्धतीने या तीन राशींच्या नशिबाला मिळणार कलाटणी, सूर्याच्या राशी बदलाने मिळू शकेल बक्कळ पैसा आणि संपत्ती. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.